अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात एक भीषण दुर्घटना घडली. मध्यरात्री लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झालाय. या घटनेनं संपूर्ण नेवासा परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा येथे रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास भीषण दुर्घटना घडली. काविका फर्निचर या दुकानाला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातील धुराने गुदमरून मृत्यू झाला. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. दुर्दैवी मृत्यू झालेल्या मध्यरात्री मयूर अरुण रासने, पायल मयूर रासने, अंश मयूर रासने, चैतन्य मयूर रासने तसेच एका वृद्ध सिंधुताई चंद्रकांत रासने यांचाही समावेश आहे. रासने कुटुंब दुकानाच्या वरील भागात वास्तव्यास होते. मध्यरात्रीनंतर अचानक लागलेल्या आगीचा धूर संपूर्ण घरात पसरला आणि गाढ झोपेत असलेल्या या कुटुंबाला शुद्ध येण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. आई वडील, दोन चिमुरडे मुले आणि वृद्ध आई अशा पाच जीवांचा एकाच वेळी बळी गेल्याने संपूर्ण कुटुंबामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. यश किरण रासने यांची प्रकृती गंभीर जखमी आहे. दरम्यान मयूरांचे वडील अरुण रासने आणि मयूर यांची आई हे दोघेही नातेवाईकाकडे गेल्यामुळे दोघेही वाचवले. या ठिकाणी लाकडी वस्तू आणि ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे आगीने रौद्र रूप धारण केल्यास बोलले जात आहे. या आगीमध्ये संपूर्ण फर्निचरचे दुकान बरखास्त झाले. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी पोलीस आणि अग्निशामक दलानं तातडीने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या संपूर्ण दुर्दैवी घटनानंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज.